मिरजेत वंचित बहुजनकडून रुग्ण आणि वृद्धांना फळे वाटप. युवा आघाडी प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत घाटे यांच्याकडून राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शहरातील शासकीय रुग्णालय आणि कुपवाड येथील वृद्धाश्रमात फळे वाटप आणि अन्नदान करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी इंद्रजीत घाटे यांनी शासकीय रुग्णालयात उपचारार्थी रुग्णांना फळे वाटप करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंखे, मिरज तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, मिलिंद कांबळे, डॉक्टर सचिन सकरे, सिद्धार्थ माळी, याकूब बागवान, शुभम चंदन शिवे, किरण सकटे, बबन चंदन शिवे, शुभम वाघमारे, मनोज खोत आदी कार्यकर्त्यांनी या कार्य उपक्रमात सहभाग घेतला. मिरज शासकीय रुग्णालय आणि कुपवाड येथील वृद्धाश्रमात मदत देऊ केली. वंचितकडून मिळालेल्या या मदतीबद्दल रुग्ण आणि वृद्धांनी समाधानाची भावना व्यक्त केली. इंद्रजीत दादा घाटे आणि सोमनाथ साळुंखे यांनी स्वतः अन्नदान केले. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी महाराष्ट्रातील जनता आहे. समाजातील शोषित, पीडित, वंचित घटकासाठी तळागाळात जाऊन कार्यकर्ते काम करत आहेत. वाढदिवसाचे औचित्य साधून गरिबांना केलेल्या मदतीतून मानसिक समाधान मिळाले. जनतेने प्रकाश आंबेडकरांना अशीच साथ द्यावी अशी भावना इंद्रजीत दादा घाटे यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे नेते यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व वंचितचे पदाधिकारी मान्य सोमनाथ साळुंके सर, राजू मुल्ला व सन मिलिंद कांबळे व आमचे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे गरजू रुग्णांना फळे वाटप हा कार्यक्रम केला. तसेच वृद्धाश्रममध्ये त्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त केला आहे. माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे खरे महाराष्ट्राचे वंचितांचे नेते आहेत. आज महाराष्ट्रभर जे गरजू दीनदलित यांच्यावर जिथे अन्याय होतील साहेब प्रामाणिकपणे काम करत आहेत. मग त्या सन्मान्य नेत्यांचा आज वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसानिमित्त आमच्या नेत्यांना आम्ही शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
Bureau report, S B N Marathi, Miraj.